नमस्कार श्रोते हो स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या श्री श्रीभक्तीया चॅनेलमध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री नवनाथ भक्तीसार अध्याय सतरावा जलेंदरनाथ व राजा गोपीचंद यांची भेट मैनावतीने कानिफापासून वचन घेऊन गोपीचंदाच्या मनातील भीती नाहीशी केल्यानंतर दुसरे दिवशी प्रांतकाळी गोपीचंद राजा नाथाच्या शिबिरास गेला व पायांवर मस्तक ठेवून हात जोडून उभा राहिला तेव्हा कानिफाने राजेस विचारले की तू जालंधरनाथास कोणत्या जागी पुरून टाकले आहेस ते ठिकाण मला दाखव मग ती जागा दाखविण्यास राजा तयार झाला व ती जागा पाहून येण्यासाठी नाथाने आपल्या एका शिष्यास त्याच्याबरोबर पाठविले स्थळ त्या शिष्यास दाखवून राजा परत आल्यानंतर कानिफाने राजा सांगितले की आता कोणत्या युक्तीने जालंधर महाराजांस कुपा बाहेर काढतोस ते सांग हे ऐकून गोपीचंदाने प्रार्थना केली की महाराज या बाबतीत मला काहीच समजत नाही मी सर्वस्वी तुम्ही शरण आहे माता पिता गुरु त्राता सर्व तुम्ही आहात मी आपला केवळ सेवक आहे हा संबंध लक्षात आणून जसे विचारास येईल तसे करावे असे राजाने अतिलीनतेने सांगितल्यानंतर कानिफाने त्यास सुचवले की राजा तुझ्या प्राणाचे रक्षण होण्यासाठी मी तुला एक युक्ती सांगतो प्रथम तू असे कर की सोने रुपे तांबे पितळ व लोखंड ह्या धातूंचे पाच तुझ्यासारखे पुतळे तयार कर हे ऐकून राजाने शिपाई पाठवून सोनार कासार लोहार अशा उत्तम कारागिरांना बोलावून आणले व त्यास पंचधातू देऊन हुबेहूब आपल्याप्रमाणे प्रतिमा करावयास सांगितले त्या कारागिरांनी आपली सर्व कला व कल खर्च करून सोन्याचे रुपयाचे तांब्याचे पितळचे व लोखंडाचे असे गोपीचंद राजाचे पाच पुतळे तयार करून आणले नंतर एक उत्तम दिवस व मुहूर्त व सर्व पुतळे घेऊन राजाबरोबर कानिफनाथ गुरु पुरून टाकले होते तेथे ते गेला तेथे ते आपण काठावर बसून प्रथम सोन्याचा पुतळा मध्यभागी गोपीचंदाकडून ठेवविला त्यावेळी राजा सांगून ठेवले की तू कुदळी घेऊन खानावयास लाग आणि जालंधर गुरुने तुला नाव वगैरे विचारतात तू ते सांगून मोठ्या चपळाईने बाहेर निघ ते ऐकून राजाने हातात कुदळी घेतली व कानेफाने चिरंजीव प्रयोग सिद्ध करून विभूती राजाच्या कपाळास लावली मग राजा मध्यभागी पुतळा ठेवून खाच खणू लागला असता आतून ध्वनी निघाला की खाचेवर जो कोण घाव घालत आहे त्याने आपले नाव लवकर सांगावे तो शब्द आतून निघाल्यानंतर गोपीचंद राजा आहे महाराज असे म्हणून राजा पटकन बाहेर सरला गोपीचंद हे नाव ऐकताच ज्यालंतर नाथाचा क्रोधाग्नी भडकून गेला तो म्हणाला गोपीचंद असेल तर जळून भस्म होऊन जावो असे मुखातून शापोचे निघताच सुवर्णाचा पुतळा तात्काळ जळून गेला याच पद्धतीने दुसरे चार पुतळे जालंदरनाथाच्या शापाने जळून भस्म होऊन गेले शेवटी कानिफाच्या आज्ञेवरून गोपीचंद राजा पुन्हा खाना व्हायस लागला असता तो आवाज ऐकून जालंधरनाथाने विचार केला की माझा क्रोध वड वानळ समग्र ब्रह्मांड जाळून टाकणारा असे असता त्रिलोचन राजाचा पुत्र गोपीचंद या सपाट्यातून वाचला ही मोठी आश्चर्याची गोष्ट आहे ह्यावरून परमेश्वर साह्य होऊन तो राजास रक्षित आहे ह्याच संशय नाही ह्यास्तव आता राजास अमर करू असा जलंतर नाताचा विचार ठरून त्याने राजास विचारले की अद्याप पाऊ तो तू खणित आहेस तस्मात तू आहेस तरी कोण हे मला सांग कानिफाने आपले नाव सांगून राजाचे नाव सांगितले आणि तो म्हणाला गुरुजी मी बालक कानिफा आहे आपला शोध करून या ठिकाणी आलो आहे माझे डोळे आपल्या चरणांकडे लागले असून ते माझ्या दृष्टीस केव्हा पडतील असे मला झाले आहे म्हणून गोपीचंद राजा खाज उखरून आपल्यास बाहेर काढण्याची तजवीज करीत आहे ते शिष्याचे भाषण ऐकून आतून ध्वनी उमटला की गोपीचंद राजा अद्याप पाळी तो जिवंत राहिला आहे तर तो अमर होऊन जगामध्ये वास्तव्य करो असा आशीर्वाद देऊन बाहेर काढण्याची आज्ञा केली बहुत दिवस खड्ड्यास झाल्यामुळे जमीन घट्ट होऊन गेली होती सबोब मोठमोठ्याने घाव घालावे लागले तेव्हा आतून शब्द निघाला की तुम्ही आता खणू नका स्वस्थ असा मग जालंतरनाथाने शकरास्त्र जपून वज्रास्त्र काढून घेतले तो माती दोहे बाजू झाली नंतर गुरु शिष्यांची नजरा नजर झाली त्यावेळेस कानिफाचा कंठ सदगतीत होऊन त्याच्या डोळ्यातून आसवे गळू लागली मग जालंतरनाथाने आपल्या शिष्यास पोटाशी धरून म्हटले की या समय तुळे ते होतास म्हणून राजा वाचला इतक्यात गोपीचंद राजाने जालंदरनाथाच्या पायांवर मस्तक ठेवले तेव्हा त्याने त्यास कवटाळून धरून त्याच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवला आणि आशीर्वाद दिला की पळयाग्नीतून तो आता चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत पृथ्वीवर राहा मग महिनावतीने पाया पडून सांगितले की महाराज लोभ्याचा द्रव्य ठेवा सांडल्यावर किंवा आंधळ्याची काठी नाहीशी झाल्यावर तो जसा चिंतेत पडून खिन्न होतो तसे अकरा वर्षे माझी दशा झाली या होती याप्रमाणे मैनावती भाषण करीत असता तिच्या नेत्रातून एकसारख्या पाण्याच्या धारा चाललेल्या होत्या हे पाहून जालंधरनाथाने आपल्या हातांनी तिचे डोळे पुसून समाधान केले नंतर जालंधर गोपीचंदाच्या मुखावरून हात फिरवून त्यास म्हटले की तुझ्या मनात जे मागवायचे असेल ते माग मी देण्यास तयार आहे राज्य वैभव भोगावायचे असेल ते मग मी देण्यास तयार आहे राज्यवैभव भोगायचे असेल तर तसे बोल योग मार्ग पाहावायचा असेल तर तसे सांग मी तुझ्या मर्जीनुरूप मागशील ते देण्यास तयार आहे मी तुला अमर केले आहे पण राज्यवैभव चिरकाल राहावयाचे नाही कारण हे जेवढे वैभव दिसते आहे तितके सारे नाशिवंत आहे जसा बोध करून त्यास विचार करण्यास सांगितले त्यावेळी गोपीचंद राजाने मनात आणले की राज्यवैभव शाश्वत नाही जालेंद्रनाथाची योग्यता विलक्षण प्रकारची असून तो चिरंजीव आहे आज अकरा वर्षपर्यंत पुरून राहिला असता जसाच्या तसाच कायम ह्याच्यापुढे यमाची प्रतिष्ठा म्हटली म्हणजे घराप्रमाणे हात जोडून पुढे उभे राहण्याची ह्याच्यापुढे राजाचीही काय प्रौढी तर आता आपणही ते अप्रवृतिम वैभव साध्य करून घ्यावे हाच उत्कृष्ट विचार होय असा त्याने मनाचा पूर्ण निग्रह करून जालंधरनाथास सांगितले की गुरु महाराज पदार्थास अग्नीचा स्पर्श झाल्याने तो जसा अग्निमय होतो तसा आता मला तुमच्यासारखे करून सोडा हे जालंधर जालंधरनाथाने त्याची पाठ थोपटून त्यास शाबासकी दिली मग आपला वरदहस्त त्याच्या मस्तकार ठेवून कृपादृष्टीने त्याचा सर्व देह अवलोकन केला व कानात मंत्रोपदेश करून त्यास सनात केले त्यावेळी राजास संसारातील सर्व पदार्थ अशाश्वत व नाशवंत दिसू लागले मग राजाने वडाचाची काढून जटांस लावला लंगोटी परिधान केली कानात मुद्रा घातल्या शैली कांता अंगावर घेतली शिंगी वाजविली कुबडी फावडी हातात घेऊन नागपंथी म्हणविले तसेच भस्माची झुळी काकेत व भिक्षेची जोळी हातात घेतली आणि गुरुच्या आज्ञेची वाट पाहत तो उभा राहिला गोपीचंद राजा वैरागी झाल्याची बातमी गावातील लोकांस आणि अंतपुरातील राजस्त्रियांस समजल्यानंतर जिकडे तिकडे सर्व रडारड सुरू झाली इकडे ज्यानंतर नाताने राजास तपश्चर्य जावयास सांगितले त्यावेळी त्याने राजास उपदेश केला की आपल्या अठराशे स्त्रियांकडे भिक्षा मागावयास जा भिक्षा मागताना शिंगी वाजवावी माई भिक्षा घाल असे प्रत्येकीस म्हणावे अशा रीतीने भिक्षाची मिशाने स्त्रियांची भेट घेऊन तापाकरिता निघून जावे मग गुरुची आज्ञा सामान्य करून गोपीचंद राजा स्त्रियांकडे भिक्षा मागावया करता निघाला राजास त्या स्थितीत स्त्रियांच्या दुःखास भरती आली त्यावेळी त्यांना इतके रडे लोटले की त्या झालेल्या कल्लोळामुळे ब्रह्मांड हलकुरून निघाले राजाचे गुण स्वरूप आदी करून आठवून त्या दुःखासह शोक करू लागल्या मुख्य राणी लोमावती व दुसऱ्या चंपिका करीती अशा साऱ्या स्त्रियांनी मागून एक जवळ येऊन त्यास गराडा घालून वेढून टाकले त्या त्यांची प्रार्थना करू लागल्या की ईश्वर सत्तेने जे व्हायचे होते ते झाले पण आता येथेच राहून योग मार्ग चालवा कुठेतरी दूर जाऊ नका आम्ही विषय सुखा करता आपला छळ करणार नाही तुमच्या मुखचंद्राकडे पाहून आनंद मानून राहू हुकूम कराल तर तेथे ते पर्णकुटिका बांधून देऊ तेथे ते खुशाल राहावे आम्ही सेवा चाकरी करून आयुष्याचे दिवस सुखाने काढू स्त्रियांनी त्यास तेथे ते राहण्याबद्दल फारच आग्रह केला पण राजाने त्यांच्या भाषणाकडे बिलकुल लक्ष दिले नाही उलट त्यांचा धिक्कार करून त्यांना दूर जायला सांगितले परंतु महापाशाने गोवून टाकल्यामुळे स्त्रियांना दूर जावं वेना त्या म्हणाल्या पतिराज एकटे राहावे लागेल तेथे -ते तुमच्याशी गोड गोड गोष्टी कोण करील तेव्हा शिंगी कुबडी ह्या मजेशी गोष्टी सांगतील असे राजाने उत्तर दिले त्यावर पुन्हा असेच काही प्रश्न केल्यावर राजाने त्या सांगितले जमिनीचे आसन व आकाशाचे पांघरून मला पुरेल कुबडी व फावडी या माझ्या दोन्ही बाजूला निसतील धुनी पेटवून थंडीचे निवारण करीन व्याघ्राम बराबर वज्रासन घालून बसल्यानंतर शेकडो पुरुष बायका व मुले तेथे -ते हांजी करावयास तयार असतील घरोघर माझी आई बापे भाऊ बहिणी असतील ती मजवर पूर्ण लोभ करतील कंदमुळाची गोडी अन्नाहून विशेष आहे कोपीन फाटल्यावर इंद्रिय दमनाचा कसोटा घालीन जर ही अंगावर असलेली कंथा फाटली तर योग आचरून दिव्य कंथा परिधान करीन सगुण निर्गुण या दोन्ही शिंगी व कुबडी कधीच फुटावयाच्या नाहीत आगम निगम यांच्या तारा त्यांना बळकट आहेत त्या कदापित तुटावयाच्या नाहीत कुबडी फावडी जीर्ण झाल्यानंतर खेचरी बुचरी या दोन आदेय विदेय ह्या दोन्हीकडे प्रकाशित राहतील व मी ही तन्मय होऊन निरंजनी लक्ष लावून स्वस्थ निजेन शेवटी मोक्ष मुक्ती ह्या शैलीचे मी भूषण मिरविण असा बरा संवाद झाल्यावर राजाने भिक्षा घालावयास सांगितले असता मोहयुक्त हो होऊन त्या भेटावयास जवळ येऊ लागल्या ते, ते पाहून राजाने कुबडी फावडी त्यांना मारावयास उगारल्या ते, मारा ते पाहून मैनावती शिजले अन्न घेऊन आली आणि म्हणाली नाथा ही भिक्षा घे मग गोपीचंद भिक्षा झोळीत घेऊन व मातोश्रीच्या पायावर मस्तक ठेवून जालंधर नाथाकडे गेला व झालेला सर्व मजकूर त्यास सांगता झाला मागाहून मैनावती ताबडतोब आली तिनेही तसे सांगितले मग तीन दिवसापर्यंत राजास जवळ ठेवून गुरुने त्यास बरोपरीने उपदेश केला शेवटी राजास तप करण्याकरता बद्रिकाश्रमात जाऊन लोखंडाच्या काट्यावर अंगठ्या ठेवून बारा वर्षे तप करण्याची आज्ञा केली त्या क्षणीच गोपीचंद तिकडे जावयास निघाला राजास बोलावयास कोस दोन कोस पर्यंत कानिफा ज्यानंतर व प्रधान आदी लहान थोर पुष्कळ मंडळी गेली होती राजाच्या जाण्याने संपूर्ण नगर दुःखसागरात बुडून गेले राजास लुमावतीच्या उतरी जन्मलेला एक मुलगा होता त्याचे नाव मुक्तचंद त्यास गोपीचंदाच्या राजसिंहासनावर लोकांनी बसविले त्यास राजाभिषेक स्वतः जलंधरनाथाने केला आणि प्रधान सरदार आदी करून सर्वांना वस्त्रे अलंकार देऊन अनुरूप सत्कार केला व त्याचे समाधान केले मग अंतपुरात जाऊन सर्व स्त्रियांचे समाधान केले व मुक्तचंद यास गोपीचंदाच्या ठिकाणी मानून समाधानाने राहावयास सांगितले नंतर काणेफावं त्याचे शिष्य यांचं वर्तमान जालंधर सहा महिन्यापर्यंत तेथे राहिला त्याने आपल्या देखरेखीखाली त्या सर्व राज्याची नीट व्यवस्था लावून दिली श्रुतेहो आजचा अध्याय सतरावा समाप्त झाला श्रोते हो तुम्हाला जर आजची कथा मनापासून आवडले असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा भेटूया पुढील अशा चक्कन व्हिडिओमध्ये धन्यवाद